उदिर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पाठीमागच्या सहा महिन्यामध्ये चोऱ्या घरपुड्या हे सत्र वाढले होते त्याप्रमाणे आम्ही रात्रग्रस्त वाढवली होती आमचे डी बीचे अधिकारी कर्मचारी यांना पण आम्ही रात्रगस्तीसाठी नेमलं होतं आणि नेमकं एकतीस जानेवारीच्या रात्री आम्हाला एक संशयित चोर मिळून आला त्याचा पाठलाग आमच्या पोलिसांनी केला पण तो मोटरसायकल सोडून पळून गेला मग मोटरसायकलवरून आम्ही त्याच्या नातेवाईकांचा आणि बेंगलोरमध्ये जाऊन शोध घेतला आमच्या पोलिसांनी आणि त्याच्यानंतर त्याच आधारे आम्ही मुंबई येथून जो मुख्य आरोपी जो आहे अरुण लष्करे यास आम्ही ताब्यात घेतलं आणि यामध्ये याची या चौकशी केली असता आम्हाला असं आढळून आलं स्पुरात्मकदृष्ट्या की दोन हजार सतरापासून ते दोन हजार एकवीसपर्यंत आपल्या पुणे आणि परिसरामध्ये या चोटाने धुमाकूळ घातला होता जवळपास सत्तावन्न घरफोड्या याच्यावरती दाखल होत्या आणि त्याच अनुषंगानं आम्ही नमूद आरोपीची पोलीस स्टेशनला आणून उदिर ग्रामीणला आपण चौकशी केली असता आपल्याला असं लक्षात आलं की यांनी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जवळपास सहा घरफोड्या केलेल्या आहेत आणि त्या गुन्ह्याचा मुद्देमाल त्याची आई आजारी आहे असं सांगून त्यानं श्रीगोंदा येथील एका सोनार व्यापाऱ्याला विकलं होतं मग आमच्या पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्या सोनाराकडून जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाचशे ग्रॅम सोने जवळपास त्याची किंमत आहे तेरा लाख त्रेसष्ट हजार दोनशे रुपये आणि एक युनिकॉन मोटरसायकल तिची किंमत आहे एक लाख रुपये असा एकूण चौदा लाख त्रेसष्ट हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल ह्या नमूद चोरट्याकडनं आपण जप्त करण्यात आलेला आहे तर नमूद चोरटा हा दोन हजार एकवीसपासून ते अद्याप वेतो तो पोलिसांच्या ताब्यात आलेला नाही त्यामुळं सदर आरोपीने ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर आमच्या परिसरामध्ये इतर काही चोऱ्या घरफोड्या केलेल्या आहेत का किंवा त्याचा इतर कोण साथीदार आहेत का याचा आम्ही शोध घेत आहोत नमूद आरोपी अंकुश लक्ष्मण लष्करे हा अतिशय सरायत असून तो चोऱ्या घरफोड्या करत असताना विविध हत्यारांचा वापर करायचा आणि साथीदारासह हो, हो तो, तो साथीदारासह हो किंवा एकटा चोऱ्या करतो काय हे हो आम्हाला पाहणं आहे तर उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनमधील जवळपास सहा गुन्हे जे निडेबन परिसरामध्ये एस टी कॉलनीमध्ये घडलेले आहेत त्याची उकल करण्यात आमच्या डी बी पथकाला यश मिळालेलं आहे सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमे मुंडे साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे साहेब आमचे डीवायस पी श्री कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डी बी टीमचे पी एस आय देश पी एस आय भिसे पुन्हा याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं उल्लेखनीय नारागुडे पुन्हा आमचे कर्मचारी चेवले डेबेटवार आणि राम बनसोडे नाना शिंदे तसेच राहुल नागोरगोजे मोमीन पुन्हा राजकुमार देवडे या आदी सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली नमूद आरोपीचा शोध घेतला आणि जो दोन हजार एकवीसपासून ते अद्या अद्यापैं सापडलेलं नाही अशा आरोपीचा शोध आम्ही घेतलेला आहे सुरुवातीला आता आमच्या सहा घरपुडीच्या उगिरगामीच्या गुन्हे ओपन झालेले आहेत इतरही गुन्हे आम्ही ओपन करण्याचा प्रयत्न करत आहोत जय हिंद